अकोल्यात गुटख्यासह एक कोटीचा मुद्देमाल जप्त. पोलीस अधीक्षकांच्या विशेष पथकाची कारवाई, बारा जणांना अटक. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी विशेष पथक तयार करून अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यांविरुद्ध कारवाई करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. त्यानुसार जिल्ह्यात कारवाई मोहीम सुरू आहे. परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष गाडे यांनी तेरा जुलै रोजी अकोले पोलीस स्टेशन हद्दीत विशेष पोलीस पेट्रोलिंग करून अवैध धंद्यांची माहिती घेताना त्यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की शोएब अश्विद काझी व शाहिद हुमेन लतीफ पटेल राहणार कोतुळ तालुका अकोले हे त्यांचे केळी रोड कोतुळ येथे असलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये महाराष्ट्र राज्यात विक्रीस प्रतिबंधित असलेला व शरीरास अपायकारक होईल असा खाद्यपदार्थ सुगंधित तंबाखू असे विक्रीसाठी साठवणूक करून ठेवलेले आहे. वाहनांमध्ये भरून किरकोळ विक्रेत्यांना विक्री करणार आहेत अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने तत्काळ पोलीस स्टेशनचा स्टाफ व पंचांना समक्ष बोलावून हकीकत समजावून सांगून छापा टाकण्यासाठी हजर राहा असे कळवून त्यांनी संमती दिल्यानंतर पोलीस पथक पंचासह कारवाई करण्यासाठी लागणाऱ्या साहित्यासह शासकीय व खासगी वाहनाने रवाना झाले. या ठिकाणी शोएब शाविद काली राहणार कोतुळ तालुका अकोले पाचे केळी रोड कोतुळ येथे पवकालीन अधिकारी व अंमलदारांनी जाऊन खात्री केली असता शेडच्या बाहेर वाहने लागलेली दिसले. तसेच काही इसम एका पत्र्याच्या शेडमध्ये बसून गुटखा, पान मसाला, सुगंधित वायू वाहनामध्ये भरून विक्री करताना दिसून आल्याने बातमीची खात्री झाल्याने पोलीस पथकाने छापा टाकला असता शेडमध्ये बसलेल्या इसमांना ताब्यात घेऊन त्यांना पोलीस पथकाची माहिती देऊन विश्वासात घेऊन त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव शोएब शाविद काझी वय वर्ष अठ्ठावीस राहणार कोतुळ तालुका अकोले, शाहिद हुसेन सतीब पटेल वय वर्ष एक्केचाळीस राहणार कोतुळ तालुका अकोले, मतीन शब्बीर शेगा वय वर्ष तीस राहणार कोतुळ तालुका अकोले, जुबेर युनुस शेख वय वर्ष तीस राहणार कोतुळ तालुका अकोले असे सांगितले. सदर शेडमध्ये हिरा पान मसाला, रॉकर सातशे सतरा तंबाखूचे पोते मिळून आले. या इसमांना सदर मालाच्या मालकाबाबत विश्वासात घेऊन विचारपूस केली असता सदर मालाचे मालक हे शोएब शाविद काझी व शाहिद हुसेन लतीफ पटेल हे असल्याबाबत सांगून सदर गुटखा माल इसम शेख नूर अब्दुल रऊफ व आतिफ उर्फ दीन मोहम्मद शेख दोघे राहणार भिंगार अहिल्यानगर यांच्याकडून खरेदी केल्याचे सांगितले आहे. शेडच्या शेजारी उभ्या असलेल्या वाहनांमध्ये हिरा पान मसाला, रॉयल सातशे दहा तंबाखूचे पोते भरलेले दिसून आले.
गाडीसोबत असलेल्या इसमांना त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव शहनवाज जावेद काझी वय वर्ष पंचवीस राहणार कोतुळ तालुका अकोले, परवेज युनुस शेख वय वर्ष बत्तीस राहणार कोतुळ तालुका अकोले, साद अनवर तांबोळी वय वर्ष तेवीस राहणार कासारगल्ली तालुका अकोले, आतिक अनवर शेख वय वर्ष अठरा राहणार समशेदपूर घोडसरवाडी तालुका अकोले, शाहरुख जावेद काझी वय वर्ष तीस राहणार कोतुळ तालुका अकोले, सादिक इसान उल्ला पठाण वय वर्ष सत्तेचाळीस राहणार कालीपूर तालुका अकोले, अमोल शरद जाधव वय वर्ष अठ्ठावीस राहणार काईपुरा तालुका अकोले, इम्रान शेख वय वर्ष बत्तीस राहणार कोतुळ तालुका अकोले असे असल्याचे सांगून त्यांना पंचासमक्ष विनावासात घेऊन रॉयल सातशे दहा तंबाखूचे पोते भरलेले दिसून आले. गाडीसोबत असलेल्या इसमांना त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव शहनवाज जावेद काझी, परवेज युनुस शेख, साद तांबोळी, आतिक शेख, शाहरुख जावेद, सादिक इसान उल्ला पठाण, अमोल शरद जाधव, इम्रान शेख असे असल्याचे सांगितले. त्यानंतर कारवाई करण्यात आली. बिगर प्लास्टर असलेल्या एका पत्र्याच्या खोलीत शेकडो गोण्या गुटखा हाती आला. ही कारवाई करताना उपअधीक्षक संतोष खाडे, पोलीस निरीक्षक मोहन बोरसे आणि तालुक्यातील पोलीस यंत्रणा हजर होती. सकाळी अकरा ते पाच वाजेपर्यंत मोजदाद सुरू होती.
अकोले पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये कोतुळ नावाचं गाव आहे, तिथं मोठ्या प्रमाणावरती गुटखा मिळाला. गुटख्याच्या गोडाऊनवरती छापा मारला आणि साधारणतः सत्तावन्न लाख रुपयाचा गुटखा जो आहे तो जप्त करण्यात आला. इतर जो सर्व मुद्देमाल धरून साधारणतः एक कोटी रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलेला आहे. जिल्ह्यामध्ये गुटख्याच्या विरोधातली ही मोहीम अशीच चालू राहणार आहे आणि गुटख्याचं जे नेटवर्क आहे ते आम्ही एक मोडीत काढणार आहोत. धन्यवाद.
मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज आमच्या माननीय पोलीस अधीक्षक सरांनी नेमलेल्या आमच्या विशेष पोलीस पथकानं अकोले पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत असणाऱ्या कोथुळी या गावी प्लॅनिंग करून आणि गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळून एका पत्र्याच्या शेडमध्ये छापा टाकला असता आम्हाला इसम नामे शोएब शावित काजी राहणार कोतुळ याचे केळी रोड पत्र्याच्या शेडमध्ये तसेच त्याचा साथीदार शाहिद हुसेन लतीफ पटेल राहणार कोतुळ या दोघांच्या पार्टनरशिपमध्ये चालणाऱ्या या पत्र्याच्या शेडमध्ये आम्हाला अवैधरित्या गुटखा मिळून आला. यांच्यासोबतच या दोन बरोबर दोन जणांबरोबरच अजून दहा आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेला आहे. अशा प्रकारे या आरोपींकडून हिरा पान मसाला तसेच रॉयल सातशे सतरा तंबाखू असा अवैधरित्या बाळगला जाणारा, विक्री केला जाणारा गुटखा आम्ही ताब्यात घेऊन या आरोपी विरुद्ध अकोले पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल कर करत आहोत. आम्ही यांच्याकडून एकूण गुटख्याचा मुद्देमाल तसेच काही वाहने तसेच रोख रक्कम असा एकूण एक कोटी एक लाख चौऱ्याहत्तर हजार सातशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करून बारा आरोपी विरुद्ध अकोले पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करत आहोत. सदरची कारवाई माननीय जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई अकोले पोलीस स्टेशन सहित पूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यावर करण्यात येईल. जे लोक अवैधरित्या अवैध धंदे करून गुटखा वाळू तस्करी करतात त्यांच्यावरती अशीच धडक कारवाई करण्यात येईल व गुन्हे दाखल करण्यात येतील. धन्यवाद.